महिलांच्या कर्तृत्वाचा जागर म्हणजेच यशस्विनी पुरस्कार. यामध्ये यशस्विनी कृषी सन्मान पुरस्कार मनीषा सजन पवार, यशस्विनी साहित्य सन्मान पुरस्कार डॉक्टर श्यामल गरुड, यशस्विनी पत्रकारिता सन्मान पुरस्कार Alka Dhupkar यांना देण्यात येत आहे. या सर्व पुरस्कार्थी महिलांच्या संघर्षाचा आणि कर्तृत्वाचा प्रवास इथं चित्रफितीच्या माध्यमातून सादर होत आहे. आयोजकांना मी विनंती करते की त्यांनी ही चित्रफीत सादर करावी. धन्यवाद.
सिंधुदुर्गच्या पिंगुळी गावात जन्मलेल्या अलका यांनी कुडाळ, पानवळ आणि वेंगुर्ला इथं आपलं शिक्षण पूर्ण केलं. राज्यशास्त्रात बी ए पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुण्यातून पत्रकारितेचा डिप्लोमा आणि पदवीकारितेचा डिप्लोमा आणि पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. त्या सध्या एम जी एम कॉलेज छत्रपती संभाजीनगर इथं पीएच डी करत आहेत. विचारवंतांच्या हत्या आणि त्याचा भारतीय लोकशाहीवरील परिणाम या विषयावर त्या संशोधन करत आहेत. दोन दशकाहून अधिक काळ पत्रकार म्हणून कार्यरत असणाऱ्या Alka Dhupkar सध्या टाइम्स ऑफ इंडियाच्या डिजिटल टीओआय प्लस साठी सिनियर असिस्टंट एडिटर म्हणून काम करतात. याआधी त्यांनी दैनिक महानगर, बेळगाव तरुण भारत, मुंबई सकाळ, मिड डे या वृत्तवाहिनीसाठी काम केलं आहे. अलका यांनी राजकीय भ्रष्टाचार, शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, वातावरण बदल, महिला हक्क, जाती आधारित अत्याचार आणि स्त्री भ्रूण हत्या यासारख्या विषयांवर सखोल वार्तांकन केलं आहे. दोन हजार तेरा मध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येनंतर त्यांनी गोव्यातील सनातन संस्थेच्या मुख्यालयात जाऊन रिपोर्टिंग केलं. दोन हजार अठरा शेतकऱ्यांच्या लॉंग मार्चमधील त्यांचे फोटो आणि अनवाणी पायांची सरकारला भीती का वाटते हा प्रश्न फोटोंच्या माध्यमातून त्यांनी प्रभावीपणे मांडला. ग्रामीण भारताशी जोडलेल्या अलका यांनी शहरीकरणातील गरिबांच्या समस्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमीच पत्रकारितेतून मांडले. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी त्यांच्या पाच मैत्रिणींसोबत कसोटी विवेकाची हे कला प्रदर्शन आयोजित करून विचारवंतांच्या हत्यांचा मुद्दा तरुणांपर्यंत पोहोचवला. Ramnath Goenka Excellency in Journalism, U N F P A Ladli, Humsafar ट्रस्टचा लिखो अवॉर्ड, बाळशास्त्री जांभेकर दर्पण, सावित्रीबाई फुले यांसारखे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. दोन हजार पंधरा मध्ये त्यांची सिंगापूरच्या एशिया जर्नलिझम फेलोशिपसाठी निवड झाली होती. Alka Dhupkar यांचं पत्रकारितेतील योगदान नव्या माध्यमकर्मींना प्रेरणादायी आहे. Alka Dhupkar यांना Yashwantrao Chavan सेंटरचा यशस्विनी पत्रकारिता सन्मान दोन हजार पंचवीस देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
Alka Dhupkar विविध माध्यमातून आपली पत्रकारितेची छाप समाजमनावर उमटवत अभ्यासू आणि चौफेर पत्रिकाता पत्रकारिता करणाऱ्या Alka Dhupkar यांना यशस्विनी पत्रकारिता सन्मानाने गौरवण्यात येत आहे. सर्वस्पर्शी ज्ञानासाठी हवे अलकेचे सुंदर कोंदण, शब्दरूपी सुगंधासाठी गाव पाणाला आंदण. समाजातील शोषित वंचितांच्या प्रश्नासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून संघर्ष करणाऱ्या अल्प Alka Dhupkar यांना सन्मानित करताना आम्हाला सर्वांना आनंद होत आहे. आदरणीय Alka Dhupkar यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते. Alka Dhupkar.
आज हा पुरस्कार देऊन माझा जो सन्मान केलाय त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. स्टेजवर बसलेल्या मान्यवरांची Sharad Pawar, Supriya Sule, इतर सर्व मान्यवर, ज्योतिताई म्हापसेकर आहेत, मागच्या रांगेत असल्या तरीही त्यांचं कार्यकर्तृत्व महाराष्ट्राला माहीत आहे आणि जे तरुण लोक बसलेले आहेत त्यांना माहीत नसेल तर ते करून घ्यावं. आणि उल्काताई आहेत आणि इतर सर्व मान्यवर, या सर्वांची माफी मागते. थोडीशी तब्येत खराब होती त्यामुळे यायला उशीर झाला. आज आपण जी इथे शपथ घेतलेली आहे ती किती साली तो कायदा पास झाला होता कोणाच्या लक्षात आहे का? तरुण मुलं आहेत, पुरुष आहेत, तरुण पुरुष आहेत आणि लग्न झालेल्या वयोवृद्ध महिला आहेत. हुंडा विरोधी कायद्याची आपण पुन्हा एकदा शपथ घेतोय. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. हा कायदा माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे साठ एकसष्टला झालेला कायदा आहे आणि आज याची शपथ घ्यावी लागतीये. महार भारत बदललाय असं जे आपल्याला सांगितलं जातंय, सातत्याने थोपवलं जातंय, अच्छे दिन आले आहेत का, तर ते कोणासाठी आलेले आहेत हा प्रश्न तुम्ही आम्ही विचारू शकतो. तुमच्या मुलीबरोबर सेल्फी काढा असं सांगून तुम्हाला तुमच्या मुली, बहिणी बहिणी भगिनी सगळ्या सेफ आहेत असं भासवण्यात आलं, पण वस्तुस्थिती हगवण्यासारखी जेव्हा केस घडली तेव्हा महाराष्ट्रच नव्हे देश हादरून निघालेला आहे. बदलत्या हुंड्याचं स्वरूप पुन्हा एकदा दिसलंय आणि त्यामुळे आज आपल्याला ही शपथ घ्यावी लागतीये. पीसीपीएनडीटी म्हणजे स्त्री भ्रूण हत्या म्हणजे पोटात असलेल्या गर्भाची तपासणी करून मुलींना जन्माआधी मारलं जातंय याच्या बातम्या मीडियामधून गायब झालेल्या आहेत. मी असं म्हणत नाही की सगळं काही आम्हीच केलं असं, पण मी हे सांगू पाहतेय की मूळ मुख्य प्रश्न समाजाचे, लोकांचे, जनतेच्या खऱ्या विकासाचे बाजूला टाकून विकास म्हणजे चकचकीत रस्ते, त्याला खड्डे पडतात आणि तीच समृद्धी आहे आणि आम्ही आता तुम्हाला शक्तीपीठ देणार आहोत असं भासवलं जातंय. तर आपण सातत्याने आपल्या घरामध्ये कशाला राजकारणावर बोलायचं, कशाला याच्यात पडायचं असं न शिकवता तुम तुम्ही अर्थातच राजकारणाशी जोडलेले लोक आहात, त्यामुळे या कार्यक्रमाला आलेले आहात, पण जरी नसलात तरीही पर्सनल is political. या राज्यात, तुमच्या गावात, तुमच्या अवतीभोवती जेव्हा कुठले कपडे घालायचे याची बंधनं येतात, काय खायचं, काय प्यायचं, काय पवित्र, काय अपवित्र हे दुसरं कोणीतरी तुमच्यावर थोपवतंय सत्तेच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, आणि आम्ही सांगतो तोच धर्म हे सांगून, तेव्हा तुम्ही विचार तरी करा किमान. दाभोलकर नेहमी म्हणायचे, त्यांचं पुस्तकही आहे विचार तरी करा म्हणून, विचार तर कराल. तर माझं तुम्हा सगळ्यांना हे नम्र आवाहन आहे की किमान विचार करा. केवळ काहीतरी तुम्हाला घोषणा करून भासवलं जातंय आणि त्याच्या मागे आपण एक म्हणजे समाज म्हणून कुठेतरी वाहवत चाललोय का? आणि त्यामुळे शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, सावित्रीबाईंचं नाव इथे घेतलं, हा महाराष्ट्र कुठेतरी मागे पडत आज आपण हिंदी सक्तीच्या विरोधात बोलायला देखील बोटचेपी भूमिका घेताना दिसतोय. तर ही वेळ आपल्या महाराष्ट्रावर नेमकी कोणी आणली आहे? संयुक्त महाराष्ट्राचा हुतात्मा चौक, हुतात्मा स्मारक हे जे आपण सेलिब्रेट करतो आणि आपला एक भव्य दिव्य असा इतिहास आहे, त्याचा विसर पडू देऊ नये. माझी दिलेली वेळ मर्यादित आहे, त्यामुळे मी क्विक अजून दोन मुद्दे मांडायचे ते बोलते. आज हा सगळा जो काय म्हणू आपण एक सोहळा आयोजित केलेला आहे तो महिला धोरण, महिलांना राज्यघटनेने न्याय दिलेला, हा हक्क दिलेला आहे की तुम्हाला ज्यावेळी हे हक्क डावलले जात आहेत त्यासाठी खास तरतूद करून अशा प्रकारची आरक्षणं महिला असतील, मायनॉरिटीज असतील यांना दिली गेलेली आहेत. आज अभ्यास नसलेल्या काळातले इन्फ्लुएन्सर्स महिलांना आरक्षणाची गरज काय, पुरुषांच्या बरोबरीने आहात तर आरक्षण कशाला हवं, अशा चुकीच्या गोष्टी तुमच्या डोक्यात भिनवतायत. त्यांना राज्यघटना आणि जय संविधान हेच उत्तर आहे. त्यासाठी राज्यघटनेचा चांगला अभ्यास करा ही माझी विनंती आहे. दुसरा मुद्दा, महिला सक्षमीकरण हे पुरुष विरोधी नाहीये. इथे अनेक लोक बसलेले आहेत आणि कदाचित यावर या आधीच्या कार्यक्रमात चर्चा झाली असेल, पण आज आपल्याला असं सांगितलं जातं की मी फेमिनिस्ट नाही. उषा ज्या मोठ्या संगीतकार आहेत, परवाच त्यांचा मी बीबीसीवर इंटरव्ह्यू बघितला, जी व्हायरल क्लिप आहे त्यामध्ये त्या सांगतायत मी फेमिनिस्ट नाही, मी पुरुष विरोधी नाही. फेमिनिझमची चळवळ पुरुष विरोधी म्हणून आज इन्फ्लुएन्सर्स अर्धवट अभ्यास केलेले विकतायत आणि सासू सुनेचे लढे, मुलगी घरी काम करते कारण तिला जाऊन सासरी काम करायचं आहे, ती शिकतीये कारण तिला मोठ्या पॅकेजचं स्थळ हवंय, ह्या गोष्टी पुन्हा एकदा मेनस्ट्रीम नॅरेटिव्ह म्हणून पसरवल्या जात आहेत. तुमच्या मुलीला स्थळ मिळावं म्हणून, पॅकेज मिळावं म्हणून शिकवू नका. आत्ता जो एक सिनेमा रिलीज झालेला होता, आता थांबायचं नाही, त्यामध्ये शिक्षणाचं महत्व, स्वप्न बघायला शिकण्यासाठी का शिकायचं हे खूप चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अगदी गोर गरीब असा, श्रीमंत असा, मुलीला शिकवा, मुलांनाही शिकवा. मी अजिबात मुलांविरोधी नाही. भीम रासकर जसं म्हणतात चळवळीतले एक आमचे साथीदार की ज्योतिबाची गरज आहे, त्यामुळे आम्ही अजिबात पुरुष विरोधी नाही. आम्हाला खूप साऱ्या शिवबांची, ज्योतिबांची गरज आहे, तरच आमचं सक्षमीकरण होणार आहे. त्यामुळे असल्या बाता कोणी मारत असेल तर कशाला बोलू, कशाला यात पडू असं न म्हणता बोलायला शिका, प्रश्न विचारायला शिका. दोनच मुद्दे मांडते ज्याच्यावर या प्लॅटफॉर्मवरून चर्चा व्हावी, कारण धोरण ठरवणारे, धोरणावर विचार करणारे सर्व लोक इथे बसलेले आहेत. आज भारतामध्ये लग्न संस्थेमध्ये जो रेप होतो, बलात्कार होतो, मॅरिटल रेप आपण ज्याला म्हणतो, तो कायद्यामध्ये त्याला गुन्हा मानलेला नाहीये. आपण सगळ्यांनी लग्न संस्था ही पुरुष बाईवर अत्याचार करणार आणि ते स्वीकारले जातील यासाठी मानलेली आहे. यासाठी पिटिशन आहेत, लढे चालू आहेत कायदेशीर, ते समजून घेऊ. आणि आज जेव्हा मी बातमी वाचते की अरे मॅरेथॉनमध्ये बाईला धावायला परवानगी नव्हती, मतदानाचा हक्क बाईला या देशात या साली मिळाला, बँकेचं अकाउंट उघडायला नवऱ्याची परवानगी अमेरिकेत आत्ता आत्तापर्यंत लागत होती. आणि मला असं वाटतं की मॅरिटल रेप हा गुन्हा नव्हता आणि तो आता गुन्हा झालेला आहे, असा इतिहास मला लवकरच वाचायला मिळू दे, त्यासाठी आपण सगळ्यांनी चळवळ केली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे तो मॅरेज इक्वॅलिटीचा आहे. ट्रान्सजेंडर, एलजीबीटी म्हणजे समलैंगिकांची हक्काची जी लढाई आहे, या सर्व लढाईमध्ये महिला असतील किंवा आपल्या सोबतीचे साथीचे खूप सारे लोक आहेत ज्यांना आपण एलजीबीटी क्यू समूह असं म्हणतो. तर हा प्लॅटफॉर्म महिलांच्या हक्काचा आरक्षणाचा असला तरी एलजीबीटी क्यूच्या हक्काचाही आहे. त्यामुळे लग्नातला जो समानतेचा अधिकार आहे, सर्वांना लग्न त्यांना करायचं आहे असं नाही, लग्न न करणं चुकीचं नाही, त्यामुळे हे स्टिग्मा आपण थांबवला पाहिजे. सिंगल महिला, सिंगल मदरला आपण कुठल्याही पद्धतीने स्टिग्मटाईज करता नाही, पण ज्यांना लग्न करायचं आहे त्यांना तो अधिकार मिळाला पाहिजे. यासाठी कायदेशीर लढाई थांबवून ती आता पार्लमेंटच्या दारात आलेली आहे. त्यामुळे एलजीबीटी क्यूच्या समान मॅरेज इक्वालिटीच्या लढ्यामध्ये देखील इथून मी सांगते की पुढची जर काही जोमाने महाराष्ट्रातली सुरुवात होणार असेल, आणि ही अर्बन लढाई नाहीये, पूर्ण जनतेची एक लढाई आहे, तर त्यासाठी देखील आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा सांगते की ज्यावेळी आता श्यामल गरुड बोलल्या की धर्मांध कटुता, तुम्हाला कोणाचा तरी द्वेष करायचा आहे दुसऱ्या धर्माचा, हे सकाळी उठल्या उठल्या शिकवलं जातं. कोण शिकवतं? व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी शिकवते. ते कोण चालवतंय? ट्रोल्स चालवतायत. ते ट्रोल्स कोणत्या पार्टीचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या गटाशी जोडलेले आहेत, आज सगळं आपल्याला माहिती आहे. मग तुम्हाला सकाळी उठून कोणाचा द्वेष करायचा आहे कारण तो वेगळ्या धर्माचा, वेगळ्या जातीचा, वेगळ्या जेंडरचा आहे, वेगळ्या सेक्शुअलिटीचा आहे, हे तुम्हाला माणूस म्हणून पटतं का? हा प्रश्न प्रत्येकाने विचारा. मी कदाचित अनेकांच्या भाषेत इथे बोलत नाहीये, काही लोक वेगळ्या ठिकाणाहून आलेली असतील ज्यांचं मराठी माझ्यापेक्षा खूप वेगळं असेल, पण मी काय म्हणते ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. कोणाचा तरी मी फक्त श्रेष्ठ आणि दुसरा अत्यंत द्वेष करण्याच्या लायकीचा, हे जे डोक्यात तुमच्या विष भिनवलेलं आहे त्याला विषच म्हणेन, हे आपण काढून टाकलं पाहिजे. ज्यावेळी असं विष भिनवलं जातं, मी सांगतोय तो धर्म आणि त्याच्या खाली एकवटलो तरच आपलं संरक्षण होईल, नाहीतर आपण धोक्यात आहोत असं सांगितलं जातं, त्यावेळी समजून घ्या की फ्रीडम ऑफ स्पीच, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते, सर्व प्रकारच्या स्वातंत्र्यावर गदा येते आणि अर्थातच महिलांच्या हक्कावर सर्वात मोठी गदा येते. तुम्हाला आज विकास, मॉडर्न कपडे घालता येत आहेत किंवा कोणीतरी घालतंय म्हणजे विकास नाही, तुमचा चॉईस तुमच्यापासून हिरावून घेतला जाता नाही आणि त्या चॉईसची ही लढाई आहे ती आपण पुढे चालू ठेवली पाहिजे. त्यामुळे असं जर कोण तुम्हाला देत असेल बाळकडू विषाचं तर ते नाकारायला शिका ही माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आज पुन्हा एकदा माझ्या ज्या दाभोलकर आम्ही प्रदर्शन केलं होतं कसोटी विवेकाची, कारण आज असा काळ आलेला आहे की विवेकवादालाच कसोटी लावण्याची वेळ आली आहे आणि we are all are on trial. तर त्यामध्ये माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या देखील स्टेजवर आहेत, माझे कुटुंबीय आहेत आणि अर्थातच माझे सोर्स ज्यांनी मला अनेकदा बातम्या दिल्या, ज्यांनी अनेक मदत केली, माझे रीडर्स, वाचक, प्रेक्षक हे सगळे इथे आहेत आणि त्यांच्यामुळेच हा पुरस्कार मिळाला आहे. सो महाराष्ट्रालाच हा पुरस्कार करायचा असेल तर अर्पण करीन. Thank you very much पुन्हा एकदा आणि जय संविधान, जय भीम. Thank you.